सारोळेथडी येथील एक उपक्रमशील स्वर्गीय परशुराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने व अशोक सदाशिव नागरे यांच्या अध्यक्षतेखाली अशुद्ध पाण्यामुळे होणाऱ्या आजारांपासून सुटका होऊन आजार होऊच नये यासाठी शुद्ध हलके पाणी शरीराला अत्यंत गरजेचे असल्याने यासंदर्भात जागृती करण्यासाठी साईशोभा हॉस्पिटल, शिंदे गाव, तालुका जिल्हा नाशिकचे संचालक डॉक्टर कैलास रमेश पंढुरे यांनी सारोळेथडी येथे आपले बहुमूल्य मार्गदर्शन शिबिर काही दिवसांपूर्वी झाले होते. या कार्यक्रमात एका ध्येयवेड्या डॉक्टरांच्या दातृत्व नजरेत म्हटलं तर वावगं ठरूच नये. शिंदे गावचे साईशोभा हॉस्पिटल एक सर्व सुसज्ज, सर्व सुविधांनी युक्त हॉस्पिटल असून प्रसूती, बालरोग, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, अस्थिरोग शस्त्रक्रिया, स्त्रीरोग अशा विविध वैद्यकीय सेवा इतर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहकार्याने देत असताना सकाळी 9 ते दुपारी 1पर्यंत, संध्याकाळी 4 ते रात्री 9 या वेळेत OPD चालवून रुग्णसेवा डॉक्टर कैलास पंढुरे करतात. मात्र दुपारी 1 ते 4 या वेळेत आराम, जेवण, गप्पा न करता ज्या रुग्णांची परिस्थिती नाही किंवा दवाखान्यात जाणे शक्य नाही अशा रुग्णांसाठी डॉक्टर दररोज एका नवीन ठिकाणी गावोगावी जाऊन तिथे पेशंट असतील अशा ठिकाणी जाऊन मोफत उपचार करतात. निरोगी आरोग्यासाठी डॉक्टर कैलास पंढुरे यांनी सारोळेथडी येथे येऊन आपले 3 तासांचे अमूल्य मार्गदर्शन केले आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या सहकारी उषा गीते व रेणुका सोनवणे उपस्थित होत्या. सारोळेथडी व पंचक्रोशीतील नागरिकांना ज्यांना भयंकर ॲसिडिटी, पित्त, BP, sugar, thyroid गिळायला त्रास होत आहे, उत्साही वाटत नाही अशा रुग्णांनी या मार्गदर्शन जनजागृती शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सुभाष नथुजी नागरे, अशोक भाऊसाहेब नागरे, दत्तू नागरे, कैलास नागरे, गणेश सानप, गणपत पवार, एकनाथ सूर्यवंशी, मच्छिंद्र नागरे, संजय सूर्यवंशी, दहशतवाद पथकातील सेवानिवृत्त अधिकारी सदाशिव नागरे, सुदाम नागरे, सरपंच बाळासाहेब आव्हाड, माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका तसेच घोटेकर, भगवान बर्डे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कैलास रमेश पंढुरे यांनी सारोळेथडी येथील स्वर्गीय परशुराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालयासाठी 11,000ची पुस्तके भेट दिली. याबरोबरच सारोळेथडी येथील एका दिव्यांग बालकास साहित्य भेट देण्यात आले. वाचनालयाचे अध्यक्ष विलास नागरे यांनी आभार मानले आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळेथडी.
स्थान जिथे आहेत ना तिथे आजारपण कमी आहे. तिथे BP, diabetes, sugar, cancer हे नाही आहे. का नाही आहे? तिथे एनर्जी वेगळ्या लेवलला असते. तिथला 80 वर्षाचा म्हातारा पण डोंगर उतरून चढून बाजारपेठेत जाऊन सामान घेऊन येतो. ते जंगलात राहतात.